याच्या आधी सुरुवातीला खूप पोट पण दुखतं, पाठ मान सगळं दुखतं, डोकं दुखतं, असे लक्षणं आधी येण्याच्या आधी जाणवतात आपल्याला. तर त्याच्याने काहीच घाबरायचं नाही. आईला कारण की माहिती असतं, आई तुम्हाला सांगेल त्याविषयी.
आईला पण विचारायचं घरी गेल्याच्या नंतर.
आणि आईला पण तुम्ही सांगायचं की आलं आणि घाबरायचं नाही.
आणि शाळेत आल्याच्या नंतर घाबरायचं नाही. टीचरला, कुठल्याही टीचरला किंवा तुमच्यापेक्षा जी मुलगी मोठी असली तिला जाऊन सांगायचं, तिच्या जवळून माहिती घ्यायची.
आपल्याकडे पॅड अवेलेबल आहेत का मॅम? मेडिकल दिलेले आहेत ना, पॅड अवेलेबल तू जा.
आणि पॅड आणि विशेष म्हणजे कॉटन कोण घेते काहीच नाही.
कलर आहे बेटा, काही नाही आहे का?
हे बघा, आणि इकडे हात लावा, याच्यात ओलं जास्त लागेल आणि याच्यात हे लागेल.
ओलं आहे का? ओलं आहे का?
ओलावा शोषून नाही घेत, ओलावा तसाच राहतो की नाही, त्यामुळे कॉटन नाही वापरायचं कोणीच,
कॉटन पण नाही वापरायचं आणि कपडे पण नाही वापरायचे.
कपडे पण नाही वापरायचे, सरळ पॅड वापरायचे.
आता सरळ सरळ पॅड वापरायचे. महिन्याचे 60-70 गेले चालतात, 60-70 रुपये, कारण ते 60-70 रुपये नंतर भरून द्यायला.
हा,
दिलेली आहे.
तुम्ही आईला पण कोणाला येत नसेल.